आमच्या जनहित न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
उल्हासनगर कॅम्प क्रमांक 4 लालगड शाखा समृद्धी सामाजिक संस्थाच्या वतीनं आयुर्वेदिक शिबिराचं आयोजन करण्यात आलं. मनसेचे प्रदीप गोडसे यांनी स्थानिक नागरिकांसाठी वेळोवेळी नवनवीन उपक्रम राबवले असून 28 डिसेंबर रोजी नागरिकांसाठी आयुर्वेदिक डॉक्टर यांचं शिबिर लावून नागरिकांची आरोग्य तपासणी करण्यात आली. तसंच आयुर्वेदिक औषध वितरण करण्यात आलं. या शिबिराचा लाभ अनेक नागरिकांनी घेतला.
या ठिकाणी जे शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि यापूर्वी 2 दिवसापूर्वी पण बघितलं की श्री स्वामी अय्यप्पा याचा देखावा आयोजन केलं होतं आणि त्या ठिकाणी पालखीचंही स्वागत करण्यात आलेलं आहे आणि हे सतत कार्यक्रम राबवत आहात, काय सांगाल याच्याबद्दल?
आपण जर बघितलं की समृद्धी सामाजिक संस्था असेल आणि लालगड शाखा असेल, हे सातत्याने उपक्रम राबवत असतात आणि उपक्रम फक्त राबवत नाही तर आम्ही जनतेचे कामं देखील त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात करत असतो. परंतु आपण जर बघितलं तर मला वाटतं पूर्ण उल्हासनगर किंवा ठाणे जिल्ह्यामध्ये लालगड शाखा अशी एकमेव शाखा असेल जिथं सातत्याने उपक्रम चालू असतात. तर आज जर बघितलं आपण तर या ठिकाणी आयुर्वेदिक आरोग्य शिबिर आहे. आयुर्वेदिक आरोग्य शिबिर म्हणजे काय, तर या ठिकाणी आमचे जे डॉक्टर आहेत कादरी म्हणून, तर हे MDमध्ये यांनी आयुर्वेदा केला आहे आणि हे खास करून नाडी परीक्षण करतात. तर यांचं एक खूप नाव आहे, एक लौकिक व्यक्ती आहेत हे. आणि या त्या माध्यमातून मी एक विचार केला की लोक मोस्टली आता काय होतं की गोळ्यांच्या अधीन जातात, म्हणजे ॲलोपॅथीच्या अधीन जातात. ॲलोपॅथी शरीराला डॅमेज करत असते, परंतु आयुर्वेदिक असा उपचार आहे जो थोडा काळ लागतो पण तो पूर्णतः जडापासून नष्ट करतो आणि या ठिकाणी लोकांना चांगला रिझल्ट म्हणजे लाभ भेटला आहे. त्यामुळे बरेच लोक रिपीट औषधं घ्यायला किंवा चेकअपला या ठिकाणी येतात. आणि आपण जर बघितलं तर आम्ही नेहमीच नागरिकांच्या सातत्याने त्यांना जे पाहिजे ते देण्याचा प्रयत्न करतो.
आपण काय सांगाल?
बघा, नाडी परीक्षण हे प्राचीन काळातलं एक नाडी परीक्षण तपासणीचं सिस्टम आहे, पद्धत आहे. ती बऱ्याच वर्षापासून कालातून लोप पावत चाललेली होती, परंतु आम्ही आमच्या संघटनेने याला थोडंसं हे देऊन, म्हणजे थोडा प्रशिक्षण देऊन त्या लोकांना आम्ही बरेचसे नाडी परीक्षण लोक म्हणजे जे क्वालिफाईड लोक आहे, जे डॉक्टर आहे, जे BHMS आहे किंवा आपला आयुर्वेदमध्ये त्यांनी जी पदवी घेतलेली आहे BMSची, असे डॉक्टर लोकांनाच्या माध्यमातून आम्ही ही नाडी प्रशिक्षण शिबिर राबवत आहोत आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये आम्ही ते परीक्षण शिबिर घेऊन त्या डायग्नोसिस करून फिलान हर्बोमेडिक्स कंपनी जी आयुर्वेदामध्ये 89पासून कार्यरत आहे, त्यांचे मेडिसिन देऊन आम्ही आजाराला समूळ नष्ट करण्याचा प्रयत्न करतो. पैकी उल्हासनगरमध्ये ॲडव्होकेट सर प्रदीप गोडसे सरांकडे मी जवळजवळ 1.5 वर्ष 2 वर्षापासून कॅम्पस घेतो आणि इथल्या पेशंटची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे. याचं रिझन एकच आहे की प्रोडक्ट आणि डायग्नोसिस, प्रोडक्ट इफेक्टिव्ह आहे म्हणून आम्ही बरेचसे पेशंटला म्हणजे ज्याला क्रिटिकल म्हणतो, ज्याला आपण क्रॉनिक डिसीज म्हणतो, ज्याला आपण जुनाट आजार म्हणतो, अस्थमा असेल, कॅन्सर असेल, तुमच्या बऱ्यापैकी जे स्पायनलमध्ये लंबर्समध्ये गॅप असणारे असतील, असे जी क्रिटिकल डिसीज आहे त्यातनं आपण आयुर्वेदामध्ये म्हणजे डायबिटीज तर आम्ही पूर्णपणे मुक्त करण्याचा, डायबिटीज फ्री करण्याचा प्रयत्न करतो. त्याचा HbA1c जर 12.4 जरी असला तरी तो आम्ही 6.11 पर्यंत आणण्याचं बरेचसे उदाहरण आहे, ज्याला आपण reversal of diabetic in Ayurveda सिस्टममध्ये आम्ही ते बऱ्याचशा लोकांना त्याचा फायदा दिलेला आहे. उद्देश एकच की अति तळागाळातल्या लोकांना आजाराची माहिती नसते, डायबिटीस असेल काय असेल ते सुप्त स्वरूपात असतात, त्याला आम्ही त्यांना जागृत करून त्यांचे आजार पूर्णपणे बरं करण्याचा प्रयत्न करतो. त्याच्यामुळे हे जे आम्हाला गोडसे सर साहेबांचं जे सहकार्य मिळालं उल्हासनगरच्या बाबतीमध्ये, तर परिसरामधून बरेचसे अंबरनाथ असेल किंवा इतर परिसर बदलापूर असेल, सगळे पेशंट इकडे येतात आणि ते पण प्रयोजन सगळं चांगल्या पद्धतीने करतात. म्हणून त्यांचे पण फिलान हर्बो कंपनीच्या माध्यमातून आणि फिलान हर्बो टीमच्या माध्यमातून आम्ही त्यांचे आभार मानतो. जय हिंद, जय फिलान.
आपण जर या ठिकाणी बघितलं की जे कादरे सर आहेत तर नाडी बघून ते आपल्या शरीरामधला जे पण दोष आहे, म्हणजे ॲक्च्युली नाडी बघून ते पूर्ण शरीर स्कॅन करतात आणि आपल्याला बोलायची गरज नाही पडत, ते स्वतःच सांगतात की तुमच्या शरीरामधलं लिव्हर, किडन्या किंवा तुमच्या शरीरामध्ये कोणता आजार आहे तर त्या संदर्भात पूर्ण माहिती कादरे सर देतात. आणि हे या शिबिरातलं मेन मुख्य वैशिष्ट्य आहे. आणि त्यांना वेळ का लागतो तर नाडी परीक्षण करायला, नाडीद्वारे त्यांचा आजार जो संबंधित व्यक्तीचा ओळखायचा असतो तर त्याला वेळ लागतो, त्यामुळे 20 मिनटं अर्धा तास एका पेशंटला जातो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याला कुठला साईड इफेक्ट नाही, कुठलं स्कॅनिंगची गरज नाही, ते नाडीद्वारेच तुमच्या शरीरातला आजार सांगतात आणि त्यामुळे जो रिझल्ट आहे लोकांमध्ये तो खूप चांगला आहे आणि त्या रिझल्टमुळे लोकांची इथे ओढ जास्त प्रमाणात वाढली.